नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat digital.
Bharat माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम.
सैन्याच्या शौर्यासाठी देशाच्या जवानांच्या सन्मानार्थ jalgaon शहरात मंगळवारी महिला भगिनींच्या वतीने सिंदूर यात्रा काढण्यात आली. भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त करून मिळवलेल्या विजयाचा गौरव आणि शहीद जवानांना श्रद्धांजली वाहण्यासाठी या यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील बळीरामपेठ येथील शीतला माता मंदिरातून या यात्रेला सुरुवात झाली, तर समारोप बेंडाळे चौकातील राणी लक्ष्मीबाईंच्या पुतळ्याला माल्यार्पण करून करण्यात आला. यावेळी खासदार स्मिता वाघ, आमदार राजूमामा भोळे, माजी महापौर सीमा भोळे, रेखा कुलकर्णी, मंगला बारी, भारती सोनवणे आदींसह विविध सामाजिक संस्थांच्या महिला पदाधिकारी आणि जळगावकर महिला भगिनींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. हेमंत पाटील, khandesh Prabhat, jalgaon.
भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे Jhulelal water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, 2 जणांसाठी पास फक्त 1099 रुपयात,
ज्यात पासवर इयरबड्स फ्री
आणि सोबतच वेव पूल, 10हून अधिक मोठे rides,
swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक 9890770859.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, jalgaon.